हाय, मी मोठा शेतकरी भाऊजी. लो काय, हा ही माझी बायको उत्कृष्ट लावणी लावणारी.
सरळ काहीतरी कर. ह्या आम्हाला ह्या असं आमच्या वर आहे.
ही बाहेर तिचा नंबर होता, त्याच्यामुळे ते मी केली
आ? लावणी लावण्यासाठी.
लावणी लावण्यासाठी. मोठ्या शेतकऱ्याची लेख ती. हा, इकडू गुरुवाची लेख मोठ्या शेतकऱ्याची. ऐकलं भाऊजी?
आ?
आणि त्या इरल्या भिरकोडची माहेर वशी नाही त्या
आ?
ती बघ, ती बघ तिकडं.
इरल्या, ती जबरदस्त शेतकरी,
कुठल्या? कोण आहे ती?
आका.
तिकडं त्या पावट्याच्या मल्या काढणारी.
हा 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 हा, पावट्याच्या.
हा, ऐकलं काय?
पावट्याचा वापर कशासाठी होतो?
पावट्याचा वापर होतो कशासाठी? चालू आहे का काय? मग नको काम लावायला.
चालू आहे मग शूटिंग करते.
भाऊजी लगेच टाका, आमच्या मोबाईलला दिसू दे.
हम्म.
हे तुमची बहीण हो, काय नुसती शेतात वाघीण पाहुणा आहे.
आम्हा
आणि चार साडेचार नंतर अगदी पाहुणा आहे.
काय दादा तुल्यासारखं काय तर तिला म्हणून आताच विचारून घे.
तिला काय तर आता विचारून घे मुलाखत.
कोणाला?
हे पाहुणा आहे, संध्यानी बोलू शकत नाही.
पाहुणा संध्याकाळची बोलायची बोलवते. लावणी लावतो आम्ही बाबा, मला लाव.
हो, हे ही माझी आहे ना, ही माझी बायको, हिच्यामुळं मी तरलोय.
हा,
काय शेताची वाघीण खंडी ना खंडी उलटते. तोंड दाखव काय?
खंडी बब्या बघील, बब्या
हम्म हो, अगं काय काय तिला मी बीबी म्हणतो.
बीबी. इकडे पाणी पुरतं नाही.
अरे पाण्याला तोटा नाही, कुठल्या कोपऱ्याला पाणी नको आहे. चल
गाणं म्हणायचं सांग, कितव्या शेतात आलेला आहे सांगा. इरमला इरमला.
राहू दे, आता आम्ही आज हा उरकलेला की आम्ही उद्या ता उरकणार, परवाला आमचा स्टॉप.
कितव्या शेतात?
जून महिन्यातच लावली संपली.
जून महिन्यातच लावणी, पाऊस गेला तरी चालेल.
ऑगस्टला म्हणून कापणीची सुरुवात.
आणि ऑगस्टला कापणी सुरुवात. ती बघ, ते गाया सांभाळून आले.
होय बाबा, माझ्या गाया आहेत आठ, गुरं आहेत गायी माझ्या आठ.
तुमची तिकडं आहे ए काकी,
हा
मिस्टर आताच घेऊन गेले,
तुमची आज नाही लावित आहे.
लावतायत. हा
तुझा मिस्टर आताच घेऊन गेले पुढं.
भाऊ भाऊ या नाही बोलत का? सांगत नाही, इंटरेस्ट नाही <laughs> त्याला, इंटरेस्ट नाही.
गाई सोडायच्या, संसार करायचा, सगळं करायचं.
कोण?
पण तुझा पायच कोणतरी चिखलात धरून ठेवतो. ढोकळं बोलली रे बाळा आमची. काय करायचं, संसार करायला पाहिजे.
हर्ष ना शाळा सुटली ना अजून.
आता उद्या आहेस ना?
उद्या काय आहे?
उद्या बाबे येतोय ना?
भव्य येतोय.
हो,
माझ्या घराला लावला
लावणी लावायला येतोय.
आई लावाय तुला मजा वाटायची. दोन दिवस लावून लावूया.
<laughs> अरे भारी आहे.
लावणी लोक कंटाळली, याला आवड आहे, याला आवड आली बघायचं. बघितलं आवड माझ्या बारक्या लोकांना केले
ना आला अजून.
किती काढा.
हो, अजून पण
आई तुमच्याकडे कोपरे खाताय ना लागत?
नाही.
मग मग खोबरं खात नाही तर काय करता?
अय, इकडे पूर्ण कोपऱ्यापर्यंत नेला ना त्यानं मशीन.
आमचं कोपरा मशीनने टाकतात.
हा भाईंचा कुत्रा.
काय नाव त्याचं?
नाव काय कुत्र्याचं अम्मा?
काय माहित.
काय नाही बाय माहित.
मी मी करतो तेवढा खातून जा.
ए कुत्रा यू यू करते तेवढाच खातोनी जातो.
<laughs> भावाजाचं काढत
सोनू नाही आले?
नाळ
सोनू सांगा ती ये म्हटलंस ना, म्हटलं ना तुला.
येईल ते एक तर पाठीच लागला असता मग गप्पा आलो.
खेळतोय ना
टीव्ही
दिलीस ला.
तर टीव्ही लावलेलीच होती.
अगं ते हे घरात हलतच नाहीत ते. वाय तिकडे बाहेर कुठे देवला नेला नाही तर नाही, त्यांना घरात टाकली.
काढ पटकन.
आता आपण आरतील.
हम्म <laughs>
काय नको माझा फोटो काढू. हा
पटापट काढ.
हम्म. गेल्या वर्षी गाणे म्हटलेली ती पटापट दोन हातानं काढू.
हम्म हम्म
अरे नाही ती दाढ कोण नाही नाही दोन हातान, एका हातात दाढ, दोन हातानं काढायला पाहिजे. हा फोटो काढ.
हे काय इरलं?
मग
पाऊस कुठं इरला आणलंयस तर?
तर त्याला कलदना पाऊसच गेला.
पावसाची घेतलेलं
हा उन्हासाठी.
ऊन लागतं.
<laughs>
मग ऊन लागतंय ना,
ऊन काय लागतंय का?
उन्हात ती नाही मी.
तिकडे गेला का?
पेटे पिटे बांधले पेटी. तिकडे जरा ते.
<laughs> पेट
तर काय
<laughs> बैल नाहीत गे एक पण इथं.
इकडं मालावर आहेत आमचं बैल.
मालावर जातो मग.
मालावर माहिती आहे?
मग
काय माहिती आहे?
हा हा.
इथं बघ.